नमस्कार, मी आहे जीप प्राथमिक शाळा शेंडगा इथला वेळगती विद्यार्थी. मी आज तुम्हाला सांगणार आहे का आपण सेंद्रिय भाज्या उगवा उगवायला पाहिजे. काहून उगायचा सेंद्रिय भाजीपाला? सेंद्रिय आज आपण बघत आहोत बाजारामध्ये फवारणी केलेला भाजीपालामुळे आपल्या कुटुंबातील जणांना कॅ कॅन्सरसारखे आजार होत आहे. त्याच्यासाठी बचाव करण्यासाठी आपण सेंद्रिय भाजीपाला लावू शकतो. सेंद्रिय भाजीपाला लावणे खूप सोपे आहे. आपल्याला काय करायचे, एक टोपली घ्यायची, त्याच्यात माती टाकायची व बी टाकायचे, त्याच्याने झाड रोपटे उगतील. त्याच्यानंतर जर त्याला अजून पोषण द्यायला पाहिजे तर आपल्याला खत बनवायचे. आता खत आपल्याला घरी एक सोप्या पद्धतीने बनवायचे. आपल्याला एक डब्बा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये भाजीपाल्याचे उरलेले चोपटे ह्याच्यामध्ये टाकायचे व त्याच्यामध्ये पाणी टाकून दररोज हलवत राहायचे. पुन्हा मग दुसरा उपाय आहे ताक. ताक आणि दही, जे की आपल्या झाडांसाठी खूप पोषक असते. पुन्हा आहे केळी. केळीचे सालपट आपल्याला वाळवायचे व त्याला असे छोटे तुकडे करून मातीत टाकायचे. आणि चौथा उपाय म्हणजे आपल्याला जे चहापत्ती चहाचा केलेला चा चोथा ते आपल्याला मध्ये टाकायचे, त्याच्यामुळे ते खूप पोटॅशियममध्ये असते. ते चौथा उपाय म्हणजे आपण जे चहा पितो त्याची चहापत्ती आपण ह्याच्यामध्ये टाकल्यामुळे झाडाचा पोषण खूप होतो, कारण की त्याच्यामध्ये पोटॅशियम असते. आता तुम्ही बघू शकता माझ्या झाडांना कसे भारी मिरच्या लागलेल्या आहेत. धन्यवाद.